आणि कैडवराचा बाजानाथ राम. कैडवराचा बाजानाथ आणि उठले. जशी खंडोबाला खंजेरी लागती, तसं भैरवनाथाला डमरू लागतं.
हा, हा. डमरू लागतं महाराज.
काही डमराचा बाजानाथ उठल्या.
उठल्या बर.
सैनी शिंगिरे घेऊन गळ्यात. सैनी शिंगिरे घेऊन गळ्यात. बुवा शिर झालं, माझे नाथ शिर जोर. आणि शेषाची कन्या जोगेश्वरी. शेषाची कन्या जोगेश्वरी. तो
पिता
घेऊन विसाचा प्याला नाथ हा बसला कैलाशी. नाथ हे बसले
कैलाशी.
आणि तुम्ही रोकडे परिस्थिती ऐका. या तुम्ही रोकडे परिस्थिती ऐका. या म्हणून महाराज, खंडोबा झाला, भैरवनाथ झाला.
हा. हा, हा. भैरवनाथ झाले.
यांना एक बहीण आहे.
कोणती ती?
यांचं कुटुंब आहे महाराज.
अच्छा.
हो. आदि माया ग शक्ती भवानी.
आदिमाया शक्ती भवानी तुळजापुरात, अंबाबाई माहूर गावात. अवयवाच्या करून नाही ते खाना. अरे अवयवाचे हे करून नाही ते खाना. अवयवाचे करून नाही ते अवघ्या मुलखात.
आहा.
म्हणजे काय?
काय?
पहा महाराज, 60 कन्या होत्या राजा दक्षाला.
आहा.
दक्ष राजाच्या बायकोचं नाव प्रसूती.
प्रस्तुती.
9 जावई होते
आहा.
आणि त्या 9 जावयाला ह्या 60 कन्या विभागून दिलेल्या होत्या. त्याच्यामध्ये शेवटची कन्या म्हणजे जी दक्षायणी,
दक्षयणी.
जी पार्वती म्हणतो ना आपण आज, ती दक्षायणी तिनं तपश्चर्या केली.
हा हा. हो हो.
तिच्या बापानं विचारलं, तुम्ही कशासाठी तपश्चर्या करता? मला देवपती मिळाला पाहिजे. म्हणे कोण? तर म्हणे शंकर. काय आहे त्याच्याजवळ? अंगाला भस्म लावित, ढुंगणाला वाघ चर्मा, गळ्यात रुद्राक्षाच्या माळाने एक चिरकुट अडकून घेतलेलं, त्याजवळ काय? असू द्या, करील तर शंकरच पती करील. हट्टाला पेटली आणि तिने तपश्चर्या करून शंकरपती मिळवला महाराज.
हा हा.
पुढं चालून काय झालं?
काय झालं महाराज?
त्या दक्ष राजानं पुत्रशिव यज्ञ
मांडला.
बोलवले 9 जावई.
हा.
आता कन्यांची विभागणी कशी केली?
कशी केली?
27 कन्या दिल्या त्याने चंद्राला, भाऊ त्याने चंद्राला. आणि 13 कन्या पहा दिल्या मग राजा
रामा.
आणि 13 कन्या पहा दिल्या राजा.
जगाच्या बाळा रामा रे रामा रे रामा रे रामा राजी रे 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 रे.
जाडू नका ताई, ताई जाडू नका, जाडू नका, राहू दे.
झाडू नका ताई.
13 कन्या, 27 कन्या चंद्राला दिल्या, 13 कश्यपाला दिल्या, 10 यमलोकाला दिल्या, 3 अग्निलोकाला दिल्या, ईशान्य वायवेला, नैऋत्य वायवेला काही दिल्या.
कश्यपाला दिल्या महाराज. हा हा.
असे एकूण ते 9 जावई आणि शेवटची दक्षिणी शंकराला दिली.
शंकराला दिली.
9 जावई बोलावले.
हा हा.
एका स्टेजवर जावई बसले, एका स्टेजवर कन्या बसल्या.
कन्या बसल्या.
आणि कन्या बसल्यानंतर दक्ष राजाला वाटलं कोण कोण आलं जाऊन बघावं.
बघाव.
जावयाच्या स्टेज पुढून गेला, 8 जावई उठून उभे राहिले, शंकर भगवान मात्र उठले नाही.
हा हा.
राग आला दक्षाला, फराफरा बोलू लागले आणि हुसकून दिले शंकराला.
हा.
दक्षायणी सहित परत आपल्या तिथे यायचं नाही.
नाही.
निघून गेले शंकर भगवान.
हा हा.
काही दिवसांना परत याने राजसूय यज्ञ मांडला क्षिप्रा नदीच्या काठी, बृहस्पती नगर.
हा.
शास्त्र महाराज, हे तुम्हाला भागवतात सापडेल, कथा कल्पतरू ग्रंथात सापडेल. पहा तुम्ही, शोधलं म्हणजे सापडतं. मग शंकराला आविर्भावही दिला नाही, पत्र दिलं नाही, निरोपही नाही. 8 जावई आले, एकूण 60 कन्या आल्या. मग अलंकार, वस्त्र अलंकार घालून स्टेजवर बसल्या. पण महाराज, आईची माया असती. एकूण 60 कन्या आल्या तरी प्रसूती शेवटच्या 60व्या कन्येची वाट पाहत होती. आई, त्याला आई म्हणतात. स्वतः वल्ल्या कपड्यावर झोपल पण बाळाला ती कोरड्या कपड्यावरच ठेवेल, त्याला आई म्हणतात. मांडवाच्या दाराशी उभी राहिली, माझी बाई आली नाही म्हणून प्रसूती त्या दक्षायणीची वाट पाहत होती. आंतरिक कळलं नारदाला, नारदानं जाऊन सांगितलं त्या दक्षायणीला का मासाहेब, तुमच्या पित्याने बृहस्पती नगर क्षिप्रा नदीच्या काठी मोठा होम चालवलेला आहे आणि तुम्ही इथं
आ
मुनी साहेब आम्हाला आविर्भाव नाही, पत्र नाही, काही नाही, माहिती नाही. जा, बापाच्या तिथं जाण्यासाठी काहीच लागत नाही मुलीला. गेली शंकराकडे रुसून बसली. शंकरानं सांगितलं, का ग तुझा चेहरा असा उतरलेला का?
तिनं सांगितलं, माझ्या बापानं यज्ञ चालू केला. अगं पण आपल्याला पत्र नाही, आमंत्रण नाही, आविर्भाव नाही, जायचं कसं?
हा.
काही हरकत नाही, तुम्ही येऊ नका, पण मला परवानगी द्या, मला जाऊ द्या. पतीची परवानगी घेतल्याशिवाय न जाणं हे पतिव्रता बाईचं लक्षण असतं महाराज. मग घेतली शंकराची परवानगी. आली त्या बृहस्पती नगराला, यमगण संघ घेतलं, नंदी घेतला. आता नंदी घेतला आणि तिथं हजर झाल्यानंतर प्रसूती ही वाट पाहत होती. ज्या वेळेस तिनं 60वी कन्या पाहिली महाराज, धावत गेली आणि मुलीच्या गळ्यात पडली. एक 5 मिनिटाचा थोडा हॉल्ट होईल, चहा घेतो आणि परत सुरू.
ब्रेक के बाद.